मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता जान्हवी ही सगळ्यांसमोर अनाऊन्समेंट करते की अक्षयची पार्टनर आहे रमा. ती ऐकून आता सगळेजण टाळ्या वाजवतात, तर रेवाला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की एक मिनिट, टाळ्या का वाजवतात? रमा या घरची मेड आहे ना, मग ती कशी यामध्ये पार्टिसिपेट करू शकते? तर शशिकांत म्हणतो की बरोबर आहे. अक्षय म्हणतो की जाऊ दे, ठीक आहे ना, आता जर एका मांडवात माझं, तुझं आणि तिचं जर लग्न होणार असेल तर मग ती झाली ना एका घरातली, तेव्हा मग ती माझी पार्टनर असू शकते. तेव्हा आता रमा रेवाला म्हणते की रेवा, तुझे जरी काही गोष्टी लक्षात नसले ना तर माझ्या काही गोष्टी चांगल्याच लक्षात आहेत. त्यानंतर आता आनंद म्हणतो की हे सगळं आपण चिठ्ठ्या काढून करतोय, तेव्हा यामध्ये चिटिंग करण्याचं काही कारणच येत नाही, बरोबर ना आई आजी? तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे हा तर गेमचा एक भाग आहे ना, तेव्हा त्यात काय झालं एवढं? इकडे आता शशिकांत आणि मयुरी बखरीसाठीची तयारी करू लागतात. तर मयुरी म्हणते की बाबा, मला खूप कंटाळा आला आहे आणि या जगात आपल्याला असं काहीतरी जे करावंसं वाटतं ना ते काहीच नाही आहे का? शशिकांत म्हणतो की हे बघ, मी तुला अगदी स्पेशल ट्रिक सांगतो. आणि लगेचच मयुरी म्हणते की बाबा शिकवा ना मग मला. तेव्हा आता शशिकांत त्याच्या शेजारी असलेला पत्त्याचा बंडल घेतो आणि म्हणतो की हे जर मी तुला शिकवलं ना तू एक नंबर लेडी होशील, असे म्हणत आता पत्ते पिसत शशिकांत हा मयुरीला आणि त्याला पत्ते वाटतो. इकडे आता आनंद आणि सीमा त्यांनी आता बकरीचा प्रोजेक्ट हातात घेतलेला असतो आणि दोघेही पार्टनर झाले असल्यामुळे दोघेही आता बकर बनवत असतात. त्याच वेळेस आता विचार करत आनंद हा सीमाला म्हणतो की आई, मला असं का वाटतंय प्रत्येक वेळेस की अक्षय हे जे काही वागतोय, जे काही बोलतोय ना ते एक सगळं नाटक आहे. तेव्हा लगेचच सीमा म्हणते काय? तर हळूच आता सीमाला शांत करत आनंद म्हणतो की हो, मला काही वेळेस अक्षयवरती खूप संशय येतो आई. आनंद म्हणतो की बरं ते जाऊ दे आई, आता आपल्याला बखर एकदमच सुंदर तयार करायला हवी, कारण आपणच यामध्ये आपलीच बखर सुंदर होऊन बक्षीस आपल्यालाच मिळायला हवं. तर आता आनंद आणि सीमा ही बखर तयार करू लागते. इकडे आता रमाकांत आणि जान्हवीसुद्धा त्यांचे बखर बनवण्यामध्ये व्यस्त असतात. तर जान्हवी आता त्या बखरीची सेल्फी काढत असते. जान्हवी सांगत असते की काका तुम्ही बखर बनवा, बघा मी सेल्फी काढते आणि सगळ्यात जास्त सुंदर आपलीच बखर होणार आहे. इकडे आता रमा आणि अक्षयसुद्धा त्यांची बखर तयार करायला आता सगळं काही सामान घेतात. रमा ही पेपर्स कट करत असते. तर आता अक्षय इकडे तिकडे बघत विचार करतो की आता हे कसं करायचं काहीच कळत नाही आहे. तेवढ्यात आता अक्षय हा रमाकडे बघत म्हणतो की ए, ती गमची बॉटल उघडी का ठेवली? तर रमा म्हणते की लागणार आहे आत्ता ती. अक्षय म्हणतो की अगं ती जर सांडली तर मी असा खाली सटकून पडायचो. तेव्हा आता रमा म्हणते की मग बघून चालायचं ना. तर आता डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की काय करायचं, कसं करायचं काही सुचत नाही. आणि रमाकडे बघत अक्षय म्हणतो की ये मुली, तू हा काय पसारा करून ठेवला आहेस एवढा, यामुळेच काही सुचत नाही. तर आता रमा म्हणते की आपण काहीतरी करतोय म्हणजे पसारा तर होणारच ना. हा सगळा पसारा तुझ्या डोक्यात आहे आणि हे सगळं कन्फ्युजन आहे. अक्षय म्हणतो तुला काही जरी विचारलाय ना तरी तू म्हणते हे झालंय ते झालंय, मग करायचं तरी काय आता? अक्षय म्हणतो की एक लक्षात ठेव, ही मुकादमाच्या घरातील आरस आहे. कुणी जरी बघितली तरी ते बघून लगेच वाव असं त्याच्या तोंडातून शब्द निघाला पाहिजे. रमा म्हणते की तुम्ही जे म्हणताय ना ते सगळं करून झालंय. तर आता रमा म्हणते की माझं त्या आता बखर तयार करण्यासाठी थोडंसं काम होतं म्हणून मी हे सर्व केलं आहे. एक आता छानसं सुंदर झाड तयार केलं आणि त्या झाडावरती सगळे काही घरच्यांचे आपण फोटो लावले. हे तुम्हाला कसं वाटेल आणि आपण तसंच करूयात. रमा म्हणते की आपण जर असंच काहीतरी केलं ना घराबद्दल, घरातल्या माणसांबद्दल आणि नात्यांबद्दल, तर खूप छान वाटेल. तेव्हा आपण असंच काहीतरी करूयात. तेव्हा आता रमा ही मनातल्या मनात आणि तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटते. तर आता राग येऊन अक्षय रमाकडे येतो आणि टाळी वाजवत म्हणतो की रमा, तू काय म्हणतेस? तू काहीतरी माझ्याविषयी बोलतेस आणि मलाच काहीतरी बोलतेस, सांग काय बोलतेस तू? बोट करत अक्षय म्हणतो की सांग तू काय बोलतेस. तर आता पेन्सिल मारत रमा म्हणते की तुम्हाला जर ऐकावायचंच जर असतं ना तर मी मोठ्याने नसते का बोलली. अक्षय म्हणतो की तुला काहीतरी बोलायचं आहे आणि ते मलाच बोलायचं आहे, तेव्हा बोल काहीतरी, काय बोलायचं आणि ते मोठ्याने बोल. त्यानंतर आता पटकन हा अक्षयला राग येऊन हा रमाला विचारत असतो. तर आता रमा अक्षयकडे बघत रागाने म्हणते की अर्धवट उकडलेला बटाटा. तर आता अक्षयला देखील राग येतो आणि रागाने अक्षय तेथीलच पेपर टेप कट करून तो आता रमाच्या तोंडाला लावतो आणि रमाच्या हात आता गजऱ्याने बांधून अक्षय म्हणतो की एकदम गप्प बसायचं, एक शब्दही बोलायचा नाही. त्यानंतर आता अक्षय विचार करत लागतो की काय करावं आणि काय करूयात. तर आता पटकन अक्षयच्या डोक्यात एक आयडिया येते. तर इकडे रमाच्या डोक्यातसुद्धा एक विचार येतो आणि पटकन रमा तिच्या तोंडावरचा पेपर टेप काढते आणि दोघेही एका सुरात बोलू लागतात. आणि आता दोघांच्याही एकच लक्षात येऊन दोघेही एकाच वेळेस ओरडतात अर्था. तेव्हा आता ते ऐकून अक्षय म्हणतो की आपल्या दोघांचेही विचार सारखे आहेत आणि आपण म्हणजे एकाच पेजवर आहोत, अर्थासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं. तर रमा म्हणते की अर्थासाठी आणि बाप्पासाठी दोघांसाठीही आपण एकच काहीतरी करू शकतो. तर लगेचच बोट करत रमा म्हणते की पाळणा पाळणा आपण करू शकतो आणि आपण बाप्पाची मूर्तीसुद्धा बालकेशांची बनवू. तर अक्षय हसतच म्हणतो की एकदम भारी आयडिया आहे. आणि आता अक्षय रमाला टाळी देतो. अक्षय एवढ्या जोराने टाळी देतो की आता रमाच्या हाताला लागतं. तेव्हा आता अक्षय म्हणतो काय झालं, लागलंय का तुला? मला तसं करायचं नव्हतं, पण मला फक्त जास्त आनंद झाला होता ना, म्हणून मी तुला टाळी दिली. तर रागाने रमा अक्षयकडे बघू लागते. अक्षय म्हणतो, लागलंय का तुला? तर रमा म्हणते, ठीक आहे, आता आपण पार्टनर आहोत ना, तेव्हा तेव्हा तेवढं चालतं. रमाकडे बघत अक्षय म्हणतो, पार्टनर? तर रमा म्हणते की बखर करेपर्यंत. तेव्हा हसतच अक्षय म्हणतो, हो. इकडे आता अक्षय म्हणतो की मी आजपर्यंत एवढ्या हक्काने कुणासोबत वागलो नव्हतो. तर अक्षय रमाकडे बघतो तेव्हा रमा विचार करत म्हणते की हक्काचीच बायको आहे मी तुमची जन्मांतरीची. तेव्हा आता अक्षय म्हणतो की I am sorry. तर रमा म्हणते की चालतंय ना, अहो तुम्हीच माझ्याशी मैत्री केली म्हणताय ना, मग मैत्री में नो सॉरी नो एक्सक्यूज असे म्हणत रमा तिच्या हातातील हार अक्षयच्या गळ्यात टाकते. इकडे आता अभ्या आणि रेवासुद्धा बखर तयार करत असतात. तेव्हा आता रेवाकडे बघत अभ्या म्हणतो की रेवा, अजून हे नाटक असं किती दिवस चालू ठेवायचं? तेव्हा आता रेवा म्हणते की मलाच काही कळत नाही अभि, पण आत्ता सध्या आपण बखर करतोय ना, तेव्हा आपण बखर करण्याकडेच लक्ष देऊयात आणि पटापट करूयात. आभ्या म्हणतो की रेवा, आपण नवरा बायको मिळून दोघीही काही करू काहीतरी करतोय याचं तुला आश्चर्य नाही वाटत का? आणि कित्येक दिवसापासून आपल्याला असा एकत्र वेळसुद्धा मिळाला नाही याचं तुला काहीच नाही वाटत का? रेवा म्हणते की अभि, मला कळतंय तुला काय म्हणायचं ते, पण आता सध्या महत्त्वाचं काय आहे? अक्षयचे सत्य अक्षयला यातून बाहेर काढायचं की आपलं सत्य? चिडू नकोस अभि तू, पण आता सध्या काय महत्त्वाचं आहे, आपल्याला काय वाटतंय, आता सध्या बखर करणं महत्त्वाचं आहे, बरोबर ना? असे रेवा अभ्याला बोलते. रेवा म्हणते की काही जरी झालं तरी या बखर स्पर्धेत आपल्याला जिंकायचंच आहे आणि हा फक्त काही दिवसांचाच प्रश्न आहे अभि. तेव्हा आता पटापट हात चालव अभि असे म्हणत आता रेवा ही बखर करू लागते. तर अभि खालची फुले आता रेवाच्या हातात देऊ लागते आणि पटकन आता अभ्या हा रेवाचा हात पकडतो, तर रेवा ही अभ्याचा हात झटकते आणि बखर तयार करू लागते. इकडे आता अक्षय आणि रमासुद्धा आता बखर तयार करत असतात. तर तिकडे शशिकांत आणि मयुरी हे पत्ते खेळत आता बखर करण्याचा विचार करत असतात. इकडे आता जान्हवीने सगळ्यांच्या मोबाईलवरती मेसेज टाकलेला असतो. तेव्हा आनंद विचार करत म्हणतो की जानूने मोबाईलवर कसला मेसेज टाकला आणि आनंद मेसेज बघू लागतो आणि त्यामध्ये आता व्हिडिओसुद्धा जान्हवीने टाकलेला असतो. तेव्हा सगळेजण मोबाईल उघडून तो video ऐकतात. तर त्या व्हिडिओमध्ये लगेचच जान्हवीने सांगितलेलं असतं की हाय एव्हरीवन, प्रत्येकाने आपापले तयार केलेले बखर हॉलमध्ये आणून लावायचे आणि सगळ्यांनी इथे बखर आणून ठेवताच येथून निघून जायचंय आणि त्यानंतर आई आजी इथे येतील आणि त्यानंतर ते सगळे बखर बघतील आणि मग ते ठरवतील सगळ्यात चांगलं बखर कुणाचं झालंय ते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणी जरी डबल नावं घालून चिटिंग करण्याचा प्रयत्न केला तर मग बघा, त्यांना या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईडसुद्धा करण्यात येईल असे जान्हवीने त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले असते आणि सर्वजण ते ऐकतात.
त्यानंतर आता ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी आता आपापले बखर हॉलमध्ये आणून ठेवलेले असते आणि सगळेजण आता त्या आपापल्या बखर शेजारी उभे असतात. तेवढ्यात आई आजी तिथे येते. सुरुवातीला आई आजी आता रमाकांतने बनवलेले बखर बघते आणि आता एका पाठोपाठ एक आई आजी सगळ्यांचे बखर बघू लागते. आणि आता लगेचच आई आजी ही रमा आणि अक्षयने बनवलेला पाळणा बघते आणि म्हणते की लहाना बाळकृष्ण आणि हे गणपतीसाठी केलंय ना, तर तो पाळणा बघून आनंद म्हणतो वाव. आणि आता एका पाठोपाठ एक आई आजी ही सगळे बखर बघते. आता गणपतीसाठी बसवायला आता शशिकांतने पत्त्याचे मस्त घर बनवलेलं असतं. ते बघत आता आई आजी म्हणते की हे शशिकांतचं कर्तृत्व दिसतंय.
सगळे बखर बघता क्षणी आता जान्हवी म्हणते की सो आई आजी, कोणतं बखर तुम्हाला सगळ्यात जास्त मस्त वाटतंय?
आणि आता आई आजी सगळ्या बखरकडे लक्ष देते आणि म्हणते की सगळ्यात जास्त बखर मला हे आवडलं आणि यालाच बक्षीस जायला पाहिजे. तर आता रमा अक्षयने बनवलेला तो पाळणा आई आजीला सगळ्यात जास्त आवडलेला असतो. आणि आता आई आजी म्हणते की कुणाची आयडिया आहे आणि कुणा बनवलं हे बखर? तेवढ्यात हात वर करत अक्षय म्हणतो की आम्ही बनवलं. रमा अक्षयने ते बखर बनवलेलं बघताच आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. तर रेवाचा आणि शशिकांतचा मात्र जळफळाट. त्यानंतर दबंग स्टाईलने रमा आणि अक्षय गणपती घेऊन येतात आणि आता पाळण्यामध्ये रमा अक्षय तो गणपती ठेवून आता गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणार असतात. तर तेवढ्यात आता अक्षय हा गणपती बाप्पासमोर गणपती बाप्पाला घेऊन दरवाज्यात येतो आणि गणपती बाप्पासमोर हात जोडून म्हणतो की देवा, आज पहिल्यांदा मी माझ्या बायकोसाठी दुसरा मुलगा शोधतोय. तर आता अक्षयने हे सगळं नाटक केल्याचे सत्य एकाच घटनेत समोर आलेलं असतं आणि अक्षयची स्मृती गेलेली नसून हे सगळं अक्षय नाटक करत असतो हे आता अक्षयने दाखवून दिलेलं असतं. तर आता रेवाचे सत्य बाहेर काढून रेवानेच अक्षयला मारण्याचा प्रयत्न केला हे सत्य आता अक्षय आता कसे समोर आणतो आणि अक्षय पुन्हा कसा रमाचा होतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.